हे आहे Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya YouTube news चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी Maharashtra Sandhya YouTube news channel subscribe केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहता येतील. धन्यवाद. जय भीम. नमस्कार, जय भीम. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल सावडाव गावचे सुपुत्र संजय (भाई) जाधव यांचा शानदार सत्कार सोहळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिल्हा भवन कणकवली येथे भारतीय बौद्ध महासभेचे सिंधुदुर्ग जिल्हा अध्यक्ष आदरणीय विश्वनाथ कदम सर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे सिंधुदुर्ग जिल्हा अध्यक्ष महेश परुळेकर, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे सिंधुदुर्ग जिल्हा सरचिटणीस भाऊ कासार्डेकर, आदरणीय जेनीकुमार कांबळे आणि भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा तालुका पदाधिकारी तसेच वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा व तालुका पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याबद्दलची ही बातमी.
आणि त्यांच्या वतीनं मी ग्वाही देतो की जरी ते प्रशासनामध्ये आंबेडकरी चळवळ चालवणार आहेत आणि रस्त्यावरच्या लढाईला देखील आपल्याला पाठीमागून सर्व ते सहकार्य करणार आहेत. कारण एक धडपडता कार्यकर्ता आहे आणि मोठा व्हावा, भविष्यात त्यांना आमदार व्हायची इच्छा आहे, ती त्यांची पूर्ण व्हावी.
नंतर बोला, तुम्ही उभे राहून नंतर बोला. धन्यवाद.
सर्वांना माहिती आहे की त्यांच्या वडिलांपासून ते त्यांचं कुटुंब चळवळीमध्ये आहे. दुसरं, योगायोगाने वंचित आणि भारतीय बौद्ध महासभेची बैठक आहे म्हणून एका गोष्टीचा खुलासा करणं गरजेचं आहे की ज्यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आदरणीय काका जोशी किंवा लोकसभेचे उमेदवारी लढवत होते, तुम्ही सर्वांनी आम्ही जेवढं जमेल तेवढं सहकार्य केलेलं आहे. तर काका जोशींना त्या कणकवली तालुक्यात स्वतः शासकीय कर्मचारी असताना देखील आपल्या स्वतःच्या वाहनामधून त्यांनी प्रचारासाठी फिरवलेलं आहे. एवढंच नव्हे तर त्यांची तसेच आम्ही काही कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्ते यांची आपल्या घरी जेवणाची सोय राहण्याची सोय देखील त्यांनी करून दिलेली आहे. इतका त्यांचा चळवळीशी अतिशय चांगला संपर्क आहे. याशिवाय सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे आरोग्य खात्यामध्ये वर्षानुवर्षे आपले कर्मचारी काम करत होते फक्त आरोग्य सेवक या पदांवर, अशा ज्येष्ठ म्हणजे अशा सिनियर यांना सरकारी कर्मचाऱ्यांना प्रमोशन मिळवून देण्यासाठी त्यांनी आयुक्तांकडे एका कार्यकर्त्याच्या माध्यमातून अपील दाखल केलेलं होतं आणि ते अपील मान्य करून आता लवकरच मी येत्या 15 दिवसात ते महिन्यामध्ये आपल्या विशेषतः भारतीय बौद्ध महासभेचेच बरेचसे कार्यकर्ते आहेत, काही जरा भारतीय बौद्ध महासभेला थोडंसं कुठं नख लावण्याचं काम करणारे देखील काही कर्मचारी आहेत, पण त्यांनी तसा विचार न करता त्या सर्वांना जवळ घेत त्यांचं प्रमोशन करून देण्याचं काम केलेलं आहे. ही एक त्यांची एक मोठी कामगिरी आहे. कणकवलीमध्ये चौकामध्ये जो बाबासाहेबांच्या जयंतीचा कार्यक्रम होतो तो कार्यक्रम करत असताना गेल्या वर्षी त्यांनी फार मोठा वैयक्तिक खर्च 15-20 हजाराचा केलेला आहे. आमच्या सर्वांच्या काय फुलाच्या पाकळ्यामध्ये त्यांचं एक फूल त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी वाहिलेलं आहे आणि त्यामुळं असं त्यांचं सहकार्य आपल्या भारतीय बौद्ध महासभेला आणि पक्षाला देखील भविष्यामध्ये देखील अपेक्षित आहे. या ठिकाणी मी त्यांना दोन शब्द तुम्ही बोला, एक प्रथा आहे म्हणून आपण काय सर्वजण आहोत, हा 2 मिनिटं त्यांनी बोलावं.
बोला बोला भाई.
जय
सर्वांना जय भीम. विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना त्रिवार अभिवादन. भारतीय बौद्ध महासभेच्या राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर, आपले राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेब यांच्या कार्यास देखील सविनय जय भीम. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या राजकीय वाटचालीस देखील सर्वांना जय भीम. उपस्थित सर्व म्हणजे भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी असतील, वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी असतील, आज इथे MPSCतून गेल्या महिन्यामध्ये माझा रिझल्ट आला आणि क्लास 2 गडबमध्ये माझी निवड झाली.
मीटिंगमध्ये आहे, मीटिंगमध्ये आहे, बोला.
निवड झाल्यानंतर ॲक्च्युली खरं पाहता हा काय प्रवास थोडासा म्हणजे थोडक्यामध्ये सांगण्यासारखा नाही.
हॅलो, नंतर बोला फोन.
मी गेले 12 वर्ष शासकीय सेवेमध्ये आहे आणि शासकीय सेवेमध्ये असताना गेले 3 ते 4 वर्ष मी सातत्याने अभ्यास करतो आहे आणि अभ्यास करत असताना 2-3 वेळा मला पदाने काही एक 4-5, 5-6, 2-3 मार्कांनी मला हुलकावणी दिली होती आणि तरीही मी काय माझे प्रयत्न करण्याचं कधीही सोडलं नव्हतं आणि शेवटी मला या 2022मध्ये जी मी परीक्षा दिली होती त्याच्यामध्ये मला यश मिळालं आणि माझा मागच्या महिन्यामध्ये रिझल्ट आला.
तर ह्या गेल्या 10 वर्षामध्ये अभ्यास करत असताना देखील किंवा इतर सगळ्या गोष्टींशी मी माझ्या शासकीय कामामध्ये व्यस्त असताना सुद्धा माझं जे धार्मिक अंग आहे, धार्मिक चळवळ आहे, सामाजिक चळवळ आहे, त्याला कधीही मी बगल दिलेली नाही किंवा त्या याच्यामध्ये सक्रिय पद्धतीने वावरत असताना मी कधीही मला बाबा वेळ देता येणार नाही किंवा अशा पद्धतीने मला स्वतःचं काहीतरी स्वतःचं स्पेस निर्माण करायची आहे, त्या अनुषंगाने मला बाबा धार्मिक चळवळीकडे कधी दुर्लक्ष झालं अशा पद्धतीने माझ्याकडनं कधीही झालेलं नाही. आणि यथाशक्ती जेवढं जेवढं मला योगदान या आपल्या चळवळीसाठी असेल किंवा या संस्थेसाठी असेल देता येईल त्या पद्धतीने मी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. बऱ्याच वर्षानंतर आता एक वंचित बहुजन आघाडी आणि आपले भारतीय बौद्ध महासभा आदरणीय महेशजी कोरवळीकर अध्यक्ष यांच्या माध्यमातून ही संयुक्त सभा इथे संपन्न होते. आणि खरं तर ह्या गोष्टीचा मला एक अतिशय फार आनंद आहे की अशाच पद्धतीने सगळ्यांनी आता एकमेकांचे हात हातामध्ये घेऊन भविष्यातील जी वाटचाल आहे, मग ती सामाजिक असू देत, राजकीय असू देत आणि धार्मिक सुद्धा, या तिन्ही छत्राखाली सगळ्यांनी आता एकत्र येणं ही काळाची गरज आहे. म्हणून मला तुम्हाला एक सांगणं फार महत्त्वाचं आहे की मी प्रशासनामध्ये साहेब काम करतो आणि आता नवीन म्हणजे आम्ही प्रशासकीय पद्धतीने काम करतो म्हणून ती आम्हाला एक अनुभवायला मिळते गोष्ट की प्रशासकीय अस्पृश्यवाद सुद्धा आज वरिष्ठ अधिकाऱ्यांकडनं एक प्रकारे अप्रत्यक्षरित्या केला जातो. आणि जे आता अध्यक्ष महोदयांनी सांगितलं होतं की बाबा गेले 20-25 वर्षाचे शासकीय सेवेमध्ये आहेत, त्यांना पदोन्नतीपासून वंचित ठेवलं गेलं होतं आणि त्या विषयाला मी वाचा फोडली आणि कुठेतरी आज 32 लोक केवळ आम्ही आमच्या संघटनेमुळे भूमिका घेतल्यामुळे त्यांना आता पदोन्नती मिळते, येत्या 8-10 दिवसामध्ये मिळेल. सांगायचा हेतू एवढाच की आपल्याला केवळ सामाजिक स्तरावरती कुठेतरी अन्याय होतो आहे, धार्मिक स्तरावरती अन्याय होतो आहे, तर असं नाही. आम्ही शासकीय यंत्रणेमध्ये सुद्धा काम करणारे जे काही कर्मचारी अधिकारी आहोत या व्यवस्थेला नकळत असे ना की आपण बळी पडत आहोत आणि त्या अनुषंगाने कुठेतरी आवाज उठवणं गरजेचं आहे. ज्या ज्या वेळेला प्रत्येक वेळेला आता राजकीय आघाडीवरती आदरणीय कोरवळीकर साहेब आहेत, धार्मिक याच्यावरती आदरणीय विश्वनाथ जाधव आणि विश्वनाथ कदम आणि त्यांचे सहकारी असतील, हे त्यांच्या त्यांच्या पद्धतीने कार्यरत आहेत. पण अशा वेळेला मला एक आता मी अधिकारी म्हणून झालो तर मी आता कुठेतरी मला बाबा एक वरची पोझिशन मिळालेली आहे, मी आता समाजाकडे कुठेतरी दुर्लक्ष करेन, धार्मिक चळवळीतून माझं अंग काढून घेईन, तर अशा पद्धतीची मानसिकता न ठेवता प्रशासनामध्ये राहून सामाजिक चळवळ कशा पद्धतीने चालवता येईल आणि आपल्या बांधवांना, आपल्या कर्मचाऱ्यांना कशा पद्धतीने न्याय देता येईल अशा पद्धतीची भूमिका खरं तर घेऊन जाणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने आमची वाटचाल चालू आहे. बऱ्याच खरं सांगायचं या माझी आता सर्व्हिस जवळजवळ 12 वर्ष झाली, 12 वर्ष मी काम करतोय. 12 वर्षामध्ये आमचा व्यक्तिगत अनुभव असा आहे की जे जे मागासवर्गीय कर्मचारी आहेत त्यांना येणे घेणे पद्धतीने वरिष्ठांकडनं त्रास देणं असू देत, त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई असू देत, त्यांचे CR खराब करणं असू देत, असे अनेक प्रकार केले जातात.
मीडिया बोला फोन करतायत कोणतरी, कोण कोणतरी.
असे आपले अनेक कर्मचारी आहेत जे ह्या सगळ्या शोषण व्यवस्थेला बळी पडत आहेत. कुठे वाच्यता करू शकत नाही कारण राजकीय आधार घेतला जाऊ शकत नाही, धार्मिक संघटनेचा आधार घेतला जाऊ शकत नाही. मग अशा वेळेला काय करू शकतो? म्हणून अशा वेळेला जे आम्ही काही संघटनात्मक प्रशासकीय पद्धतीने काम करत असतो ते त्यावेळेला कुठेतरी ह्या सगळ्या अन्याय अत्याचारांना आम्ही वाचा फोडत असतो. मला आज खरं तर बरं वाटलं की सत्कार वगैरे सगळं ठीक आहे, हे एक औचित्य झालं, परंतु आपण समाजाच्या संघटनात्मक ज्या काही हालचाली आणि गतिविधी होत आहेत त्याच्या मुख्य प्रवाहामध्ये सगळ्यांनीच राहणं गरजेचं आहे आणि त्यामध्ये मी आहे. मला आठवतं गेल्या 3-4 वर्षामध्ये 2-3 वेळा 2-1 वर्षामध्ये जयकुमार कांबळे असतील ते मला सातत्याने फोन करायचे, अरे भाई इथे जायचं आहे, अरे तू इथे येत का नाहीस. 2 वर्षामध्ये मी थोडासा म्हणजे सातत्याने गांभीर्याने परीक्षा घेतली होती आणि मी अभ्यास करत होतो. मी त्यांना सांगायचो की मला वारंवार येता येणं शक्य नाही, परंतु मी तुमच्यासोबत आहे. मला बाबा प्रत्यक्ष तिथे जर येता येणं शक्य नाही झालं तर मी आर्थिक योगदान देईन, परंतु मी तुमच्यासोबतच आहे असं समजा, मी तुमच्यासोबत नाही असं समजू नका. आणि कुठेतरी मी 2 वर्ष गांभीर्याने घेतली आणि त्याचं कुठेतरी मला फळ मिळालं असं मला वाटतं. पण असू देत, मोठ्या पोझिशनवरती मोठ्या पदावरती गेल्यामुळे अजून चांगल्या पद्धतीने प्रभावी पद्धतीने मी माझं सामाजिक कार्य करू शकतो अशी मला एक स्वतःला एक आशा आहे. आणि तुम्ही माझे सगळे जे काही सहकारी आहेत ते तुम्ही नेहमी माझ्यासोबतच होता. मी सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो आणि सर्वांना जय भीम करतो. इथेच थांबतो.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. रेशन दुकानात काळा बाजार, पाणी खात्यात पाणी मुरतंय, पोलीस ऐकूनच घेत नाहीत, अनधिकृत बांधकाम करणारी माफिया, पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही, प्रशासन निद्रा अवस्थेत. थांबा, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. साथ तुमची, हिंमत आमची. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक. Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक.